नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? थंबनेलमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा खाली जमिनीवरती मांडी घालून बसता येत नाही, बसल्यावरती उठताना तुम्हाला कशाचा तरी आधार घेऊन उभा राहावं लागतं. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आज जी मी योगासने दाखवणार आहे ती तुम्हाला रोज वीस दिवस करायचे आहेत. जर तुम्ही ही योगासने रोज वीस दिवस केली तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये लगेच फरक जाणवणार आहे. तुम्हाला सहज खाली मांडी घालून बसता येणार आहे, उठताना कोणताही त्रास होणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही योगासने रोज करायची आहेत. काय होतं, एकदा आपले पाय दुखायला लागले, गुडघे दुखायला लागले, आपलं वजन खूप वाढलं, मांड्या खूप वाढल्या की आपल्याला असा त्रास होतो, मांडी घालून बसता येत नाही, उठताना आपल्याला कशाचा तरी आधार घ्यावा लागतो. त्यासाठी आपल्याला रोज पायाचे व्यायाम करायचे आहेत. पायाचे जे स्नायू आखडले आहेत ते आपल्याला रिलॅक्स करण्यासाठी. काय ना, आजकाल आपण असं खाली जमिनीवरती मांडी घालून बसतच नाही, जास्त करून आपण खुर्चीचाच वापर करतो. जेवताना सुद्धा आपण डायनिंग टेबलवरती बसतो. जर आपल्याला टी व्ही सुद्धा पाहायचे आहे तर आपण सोफ्यावरती बसूनच पाहतो. इंडियन टॉयलेटचा सुद्धा आपण वापर करत नाहीये, कमोडचाच वापर करतो. त्यामुळे काय होतं, आपले पाय कधी वळलेच जात नाहीत. त्यामुळे इथले जे स्नायू आहेत ते पूर्ण असे कडक होऊन जातात आणि जेव्हा आपण खाली जमिनीवरती बसायचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला जमिनीवरती बसता येत नाही आणि बसलं की उठता येत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्हाला शक्य आहे तेव्हा असं खाली जमिनीवरती मांडी घालून बसायचं, जेवण करायला बसा. जर तुम्ही ऑफिसला जात असाल तिथं शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवरती अशी मांडी घालून बसायचं आणि जेवण करायचं आहे. तरच तुमचे इकडले जे स्नायू आहेत ते मोकळे होतात आणि तुम्ही सहज या पद्धतीने मांडी घालून बसू शकता. असं नाही की ज्यांना त्रास आहे त्यांनीच ही योगासने करायचे, ज्यांना त्रास नाही त्यांनी सुद्धा ही योगासने करायचे आपल्या पायांच्या मजबूतीसाठी. पुढे भविष्यात जाऊन तुम्हाला सुद्धा असा कोणता त्रास होऊ नये, आपले पाय मजबूत राहावे यासाठी तुम्हाला अगोदरच काळजी घ्यायची. ही योगासने तुम्ही रोज माझ्यासोबत पण करू शकता. व्हिडिओ समोर लावून मी कधी श्वास भरते, कधी सोडते, कशी पायांची हालचाल करते हे तुम्ही पाहत माझ्यासोबत पण रोज करू शकता. ही योगासने तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकता, पण तुम्हाला ही योगासने रोज करायचे. चला तर मग पाहूया आपण ती कोणती योगासने आहेत. सर्वप्रथम आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे या पद्धतीने. जर तुम्हाला असं खाली जमिनीवरती बसता येत नसेल तर तुम्ही बेडवरती बसून बेडला पाठी टेकून सुद्धा ही योगासने रोज करू शकता किंवा तुम्ही असं भिंतीला टेकून सुद्धा खाली बसून ही योगासने सहज करू शकता. या पद्धतीने तुम्हाला दोन्ही पाय समोर घ्यायचे आहेत, पाठीचा कणा सरळ ठेवा आणि दोन्ही हात आपल्याला पूर्ण या पद्धतीने ठेवायचे. सर्वप्रथम आपल्याला पायाची बोटं आपल्याकडे खेचायची या पद्धतीने, परत श्वास सोडत खालच्या दिशेने, श्वास भरत आपल्याकडे, श्वास सोडत खालच्या दिशेने. पूर्ण इकडे जो काय आपल्याला ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. जेव्हा पाय तुम्ही खाली घ्याल तेव्हा तुम्हाला इकडे इथले जे स्नायू आहेत त्याच्यावरती प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो आपल्याला फील करायचा आहे. जेव्हा तुम्ही इकडे आपल्याकडे खेचाल तेव्हा खालच्या भागाला तुम्हाला प्रचंड प्रमाणात ताण येतोय इथल्या मसल्सवरती, तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे या पद्धतीने. याचे काउंट तुम्हाला रोज दहा करायचे आहेत या पद्धतीने. जो काय प्रचंड प्रमाणात ताण येतोय, स्ट्रेचिंग होतंय, ते फील करायचं आहे या पद्धतीने. हळूहळू करायचं, अगदी तुम्हाला जसं जमेल त्या हिशोबाने.
या पद्धतीने दहा काउंट करा. रिलॅक्स. नेक्स्ट आहे, नेक्स्टमध्ये आपल्याला राईटवाला लेग थर्टी अप करायचं आहे या पद्धतीने. टू अपोजिट नीवरती ठेवायचं आहे. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते इकडे आपण पाय जेव्हा फोल्ड करतो तेव्हा आपल्याला इथे पूर्ण गुडघ्यावरती तो ताण येतो, तो फील करायचा आहे. थ्री परत थर्टी आणि फोरला डाऊन. परत अपोजिट लेग वरती घ्या. जेवढं तुम्हाला थर्टीच वरती घ्यायचं आहे, इथे वरती घेतलं की इथे पूर्ण जो काय आपल्याला मसल्सवरती ताण येतो तो फील करायचा आहे. परत अपोजिट नीवरती ठेवायचं आहे. टू थ्री फोर. परत हळूहळू आपल्याला दुसरा पाय वरती घ्यायचा आहे. जेवढं तुम्हाला शक्य आहे तितकंच हळूहळू करायचं आहे या पद्धतीने. Two three four, one two three four, one two three four. याने काय होतं, गुडघे आपले सहज हळूहळू वळायला सुरुवात होतात या पद्धतीने. याचे तुम्हाला उजव्या पायाने दहा काउंट करायचे, डाव्या पायाने दहा काउंट रोज करायचे या पद्धतीने. आणि जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते फील करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट नेक्स्टमध्ये आपल्याला गुडघ्याच्या खाली दोन्ही हाताने पकडायचं आहे आणि पाय वरती खाली घ्यायचा. जेवढा तुम्हाला शक्य आहे तितकाच घ्यायचा आहे. पूर्ण आपले गुडघे खाली वरती झाले पाहिजे. इथले जे स्नायू आहेत त्याच्यावरती प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो आपल्याला फील करायचा या पद्धतीने. दहा वेळा वरती खाली करा. पूर्ण मसल्सवरती पायाचा ताण येतोय तो फील करायचा या पद्धतीने. पाठीचा कणा सरळच ठेवायचा आहे या पद्धतीने. रिलॅक्स. परत दुसऱ्या पायाच्या गुडघ्याच्या खाली पकडायचं दोन्ही हाताने आणि पाय वरती खाली जेवढं तुम्हाला शक्य होत नसेल, तुमचं इतकं होत असेल तर काय हरकत नाही, जितका पाय तुमचा वरती होतोय तितका वरती घ्यायचं. रिलॅक्स. हळूच पाय खाली ठेवायचं. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय हलवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. दहा सेकंद वीस सेकंद तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढ्या वेळ करायचं. पूर्ण जो काय आता पायावरती ताण आला आपल्याला तो रिलॅक्स करायचा या पद्धतीने. परत दोन्ही पाय आपल्याला राऊंडमध्ये फिरवायचे या पद्धतीने क्लॉकवाईज. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते फील करायचं हळूहळू जेवढं तुम्हाला होतं आहे त्या पद्धतीने. काय होतं, प्रचंड प्रमाणात इकडे आपल्याला ताण येतोय तो फील करायचा या पद्धतीने. क्लॉकवाईज दहा वेळा करा आणि उलट दिशेने अँटी क्लॉकवाईज पण आपल्याला दहा वेळा फिरवायचं या पद्धतीने. सुरुवातीला तुम्हाला नाही जमलं तर पाचच राऊंड करा आणि रिलॅक्स करा. हळूहळू तुम्ही दोन तीन दिवस झाले की तुमचं हळूहळू मग तुम्ही दहा राऊंड करायचे त्याचे या पद्धतीने. जेवढं तुम्हाला होतं आहे जे स्ट्रेचिंग ते पूर्ण फील करायचं या पद्धतीने. रिलॅक्स.
नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पायाची बोटं श्वास भरत आतमध्ये घ्यायचं आहे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. श्वास भरत आतमध्ये घ्या, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. जेव्हा तुम्ही श्वास भरत आतमध्ये घ्याल तेव्हा पूर्ण इकडले जे मसल्स आहेत ते पूर्ण ताणले जातात, ते आपल्याला पूर्ण फील करायचं आहे या पद्धतीने. श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज दहा काउंट करायचे आहेत या पद्धतीने. काय होतं, आपण जर पायाच्या बोटांचा सुद्धा व्यायाम नाही केला तर काय होतं, एकदा आपलं वय झालं ना तर पायाची बोटंसुद्धा वळत नाही आहेत, त्यामुळे आपल्याला पायांच्या बोटांचा सुद्धा रोज व्यायाम करायचा आहे या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज टेन काउंट करायचे त्या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे या पद्धतीने. श्वास भरत दोन्ही पाय आतमध्ये घ्यायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. याचे तुम्हाला दहा काउंट करायचे आहेत या पद्धतीने. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते फील करायचं, हळूहळू करा. जर तुम्हाला होत नाही सुरुवातीला एवढं होतंय तरी काय हरकत नाही, जेवढं तुम्हाला स्ट्रेचिंग होतंय तेवढं करायचं या पद्धतीने. एवढं पूर्ण होतंय तर अतिउत्तम. आणि पूर्ण इकडे जो काय आपल्याला ताण येतोय मसल्सवरती तो आपल्याला फील करायचा आहे या पद्धतीने. याचे रोज तुम्हाला दहा काउंट करायचे या पद्धतीने. रिलॅक्स. परत दोन्ही पाय आपल्याला मध्ये घ्यायचे, एक पाय वरती एक पाय खाली या पद्धतीने तुम्हाला दहा काउंट करायचे. हळूच पायावरती ठेवायचे या पद्धतीने. पूर्ण नी वरती खाली, पूर्ण इथले आपले जे गुडघे आहेत त्याचे पूर्ण मुवमेंट झाले पाहिजे, वरती खाली पाय पूर्ण इथले जे स्नायू पूर्ण रिलॅक्स होतात. परत दोन्ही पाय वरती खाली वरती खाली या पद्धतीने. गुडघे वाकवायचे थोडेसे, परत खाली या पद्धतीने. इथले जे मसल्स आहेत त्याच्यावरती ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा या पद्धतीने. सात ते आठ वेळा करा रोज या पद्धतीने. रिलॅक्स. परत आपल्याला काय करायचं आहे, राईटवाला लेग थर्टी अप करायचं आणि राऊंडमध्ये फिरवायचं. वन टू, याचे तुम्हाला दहा काउंट करायचे. जर तुम्हाला होत नाही असं पूर्ण तर तुम्ही इथे दोन्ही हाताने गुडघ्याच्या खाली पकडा आणि पाय पूर्ण राऊंडमध्ये फिरवायचा हळूहळू. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत तर तुम्ही हळूहळू करायचं या पद्धतीने. याचे तुम्हाला दहा काउंट करायचे या पद्धतीने. अँटी क्लॉकवाईज. जर तुमचे गुडघे वगैरे दुखत असतील त्याच्यासाठी सुद्धा आजचे हे व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचे. तुमचे गुडघेदुखीसुद्धा कायमची बंद होणार आहे या पद्धतीने. रिलॅक्स. परत आपल्याला दुसरा पाय हळूच वरती घ्यायचा, दोन्ही हातांनी पकडा, नीच्या खाली या पद्धतीने राऊंडमध्ये फिरवा क्लॉकवाईज. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते फील करायचं. जर तुम्हाला होत असेल न पकडता तरी अतिउत्तम. परत उलट दिशेने टेन काउंट करायचे त्या पद्धतीने.
आजची जे आपण व्यायाम पाहतो हे गुडघेदुखीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत. तुमचे गुडघेसुद्धा दुखायचे बंद होणार आहेत जर तुम्ही हे व्यायाम प्रकार रोज केले तर. या पद्धतीने रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला पाय गुडघ्यातून वाकवायचा या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज टेन काउंट करायचे या पद्धतीने. याने काय होतं, इथले जे मसल्स आहेत ते पूर्ण आपले रिलॅक्स होतात आणि आपल्या पायांची गुडघ्यांची लवचिकता खूप वाढते या पद्धतीने. मग तुम्हाला सहज खाली मांडी घालून बसता येतं. मांडी घालून बसल्यावरती सुद्धा आपल्याला उठायला काहीच त्रास होत नाही जर तुमची गुडघ्यांची लवचिकता वाढली तर. या पद्धतीने दहा काउंट करा. परत दुसऱ्या पायाने पण तुम्हाला या पद्धतीने फो गुडघ्यामध्ये आपल्याला वाकवायचं या पद्धतीने फोल्ड करायचं. दहा काउंट करा. पूर्ण इथली आपली गुडघ्यांची लवचिकता, पायाची पूर्ण आपल्या लवचिकता वाढते या पद्धतीने. दहा काउंट करा रोज. आणि जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते फील करायचं. परत सेम आपल्याला दोन्ही पाय फोल्ड करायचे या पद्धतीने, गुडघ्यातून वाकवून घ्यायचे या पद्धतीने, समोर फोल्ड करायचे नीमधून आणि समोर ठेवायचे या पद्धतीने. गुडघे आपले काय होतं सहज मग वळले जातात आणि गुडघ्यांची आपल्या लवचिकता वाढते. मग आपल्याला सहज खाली बसता येतं, उठताना काहीच त्रास होत नाही. त्यामुळे गुडघ्यांची लवचिकता वाढणं खूप गरजेचं आहे तुम्हाला खाली बसण्यासाठी किंवा उठण्यासाठी. गुडघेदुखीसाठी सुद्धा ही योगासने खूप महत्त्वाची या पद्धतीने. तुमचे गुडघेसुद्धा दुखत असतील तर हळूहळू कमी होणार ह्या आसनांनी. या पद्धतीने याचेसुद्धा तुम्हाला रोज दहा काउंट करायचे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला बटरफ्लाय करायचा आहे, बॅक स्ट्रेट. या पद्धतीने दोन्ही हाताने दोन्ही पायाच्या अंगठ्यांना पकडायचं आहे. पूर्ण प्रॉपर थाईजवरती ताण आला पाहिजे. बॅक स्ट्रेट ठेवायचे आणि पाय आपल्याला वरती खाली करायचे. जेवढं तुम्हाला होतं आहे तितकंच करायचं आहे. माझे खूप होतात म्हणून करू नका, जेवढं शक्य आहे तुमचं खूप दुखत असेल तर हळूहळू करा या पद्धतीने. इथे काय होतं, गुडघे आपले वाकवले जातात, त्यामुळे इथली आपली लवचिकता वाढते. इथे मसल्सवरती जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करा या पद्धतीने. रोज तुम्हाला थर्टी सेकंड करायचं आहे या पद्धतीने बटरफ्लाय करा. जर तुमचे खूप पाय दुखत आहेत, गुडघे दुखत आहेत तर हळूहळू करा, जेवढं तुम्हाला शक्य आहे तितकंच करायचं आहे. जर काय गुडघे दुखत नसेल तर तुमचे पाय दुखत नसेल तर तुम्ही जोरात करायचं आहे या पद्धतीने. जेवढं तुम्हाला होतं आहे, जेवढं तुम्हाला Pain सहन होतं आहे त्या हिशोबाने हळूहळू करायचं. याने काय होतं, आपल्या पायांची लवचिकता वाढते या आसनाने. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया, शेवटचं आपण उभा राहून पाहूया. याच्यामध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये थर्टी डिस्टन्स घ्यायचा आहे आणि कमरेतून खाली वाकायचा, ही पाठी घ्यायचा आहे, प्रॉपर थाईजवरती ताण येऊ द्या या पद्धतीने. जर तुमचे खूप गुडघे दुखत आहेत, तुम्हाला कमरेतून खाली वाकता येत नाही या पद्धतीने, तर तुम्ही या पद्धतीने भिंतीचा पण आधार घेऊ शकता या पद्धतीने. हात समोर घ्या किंवा इकडे खाली पण हात ठेवू शकता या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज टेन टेनचे दोन सेट करायचे ते या पद्धतीने. गुडघे फक्त वाकवून घ्यायचे, इथे पूर्ण जो काय आपल्याला ताण येतो इथं थाईजवरती, गुडघ्यांवरती, तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुम्हाला होत असेल बिना भिंतीचा आधार घेता तर तुम्ही या पद्धतीने करायचं आहे. या पद्धतीने हळूहळू हिप पाठी घ्यायचं आणि कमरेतून खाली वाकायचं या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज टेन टेनचे दोन सेट करायचे या पद्धतीने. याने काय होतं, आपल्या गुडघ्यांची पूर्ण लवचिकता वाढते आणि तुम्हाला सहज खाली बसता येतं आणि बसल्यावरती उठताना पण तुम्हाला कशाचा आधार घ्यावा लागत नाही या पद्धतीने. जर तुमचं होत नाही, खूप गुडघे दुखतात तर हळूहळू थोडं खाली वाका, ओके. आणि जर तुमचं प्रॅक्टिस वाढेल तेव्हा तुम्ही जास्त खाली पण वाकू शकता या पद्धतीने. रिलॅक्स. आज जी आपण योगासने पाहिली, ही जर योगासने तुम्ही रोज केली तर काय होतं, तुमचे जे पायाचे आखडलेले स्नायू आहेत ते मोकळे होतात, तुमच्या पायामध्ये लवचिकता वाढते आणि काय होतं, तुम्ही खाली जमिनीवरती सहज बसू शकता आणि बसल्यावरती सुद्धा सहज उठू शकता. त्यामुळे तुम्हाला ही योगासने रोज करायची आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.